हे खणून शेत विकत घेतलेलं आहे ते.
शेतकरी, ही माझी वडिलाची शेती आहे. हे अ, सारिका भगत मॅडमनं आम्हाला कुठली नोटीस न देता, कुठले अ, कुठल्या सूचना न देता डायरेक्ट सातबाऱ्यावरलं क्षेत्र आमचं कमी केलं. हे आमचे पूर्वजांपासून आलेली शेती आहे. आम्ही रास्त्याला राहत असताना आमच्या आई वडिलांना इथं अ, रा- लांब पडत होते, इथं राहायला आले. इथं पूर्वजांपासून आमची शेती सांभाळतोय आम्ही. आम्ही कुणाला विकली नाही, कुणाला काही केले नाही. पण अ, ब- सारिका भगत मॅडम यांनी डायरेक्ट आम्हाला कुठली नोटीस न देता, कुठलं अ, कुठलं इन्फॉर्म न करता, आमचं कोर्टात मॅटर चालू असताना सुद्धा मॅडमने डायरेक्ट आमचे क्षेत्र कमी केलं. मॅडमला कोणता अधिकार आहे क्षेत्र कमी करायचा? एकशे पंचावन्न खाली कसं काय करता येतं? आमच्याजवळ फेर आहे, आमच्या पूर्वजांपासून वारसा परमाना पण जमीन आलेली आहे, खरेदी आहे, सर्व आहे, सर्व आहे आमच्याकडे. आणि आमचं आम्हाला कुठल्या सूचना देता डायरेक्ट तुम्ही आमच्या जमिनी विक्री कस काय काढल्या? याला सरकारनं उत्तर द्यावं. सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे का? शेतकऱ्याच्या पाठीमागे असेल तर मग असं का करताय? असं जर कधी विनाकारण शेतकऱ्याला त्रास देत असेल तर शेतकऱ्याचा आत्महत्या करायचा वेळ आलेला आहे. आज तर एक तर पाणी नाही, माल व्यवस्थित झडत नाहीये, व्यवस्थित पा- उत्पन्न होत नाहीये, मग उत्पन्नाला भाव मिळत नाही. आणि त्याच्यानंतर हे असे क- कोर्ट कचेऱ्या रिकामे घेणं देणं, अं, आमच्या पाठीमागे हे अं, एकशे पंचावन्नची चुकीची चुकीचा फा- गैरफायदा घेतला एकशे पंचावन्न कलमचा आणि आमचं क्षेत्र डायरेक्ट कमी केलं. आमच्या ताब्याचे क्षेत्र सध्या हे बघा, हे सर्व हिरवंगार केलेलं आहे. आमचे आई वडील शेती करते, यांना कुठलंही शिक्षण नाही, त्याच्यामुळे असा गैरफायदा घेते काय?
किती जमीन तुमची मॅडमने कमी केलेली?
आमची किमान स- सहा एकर क्षेत्र कमी केलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची कलेक्टरकडे आता?
आमची कलेक्टर हीच मागणी आहे की यांच्यावर आम्हाला न्याय द्यावा, यांना यांच्यावर कडक कारवाई करावं.
आमच्या याला न्याय द्यावा.
यांना बघावं की आम्हाला कुठली ना नोटीस देता हे आमचं क्षेत्र विकू कस काय शकते दुसऱ्याच्या नावावर. या डॉक्टरला डॉक्टरवर पण क- गुन्हा दाखल करा, तहसीलदार सारिका भगत मॅडमवर पण, अ, पुष्पा सानप मॅडम आणि अतुल बोर्डे यांच्याकडे पण, आणि जाधव बोर्डे म्हणून त्यांना चुकीचा अहवाल दिला त्याच्यावर पण हा गुन्हा दाखल करा. याची चौकशी केली पाहिजे की बाबा कुठली तुम्ही नोटीस दिली का, कुठली तुम्ही हेअरिंग घेतली का, हे हे तस याचे कलेक्टर मॅडमने हे अ, ब- बघितलं पाहिजे, याची शहानिशा केली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्हाला न भरून निघणारी नुकसान आहे. त्याच्यानंतर आम्ही एडीएम न पण हे केलं, एडीएम ला पण यानं मॅनेज केलं. एडीएम I S अधिकारी आहे, त्यानं चौकशी करून नाही का माणसाच्या नावावर फे हे चाल खटला चालवला दोन हजार अठरा मध्ये उत्तम हाके मयत आहे त्याच्या नावावर खटला चालवला दोन हजार चोवीस मध्ये. हे कुठले कुठले कुठून आला होता? ते म्हणे की सारिका मॅडमला आम्ही विचारलं की तुम्ही तुम्ही कसे काय क्षेत्र कमी केलं, तुम्ही कसं काय हे केलं, तर ते म्हणते की आम्ही सगळ्यांना विचारून बोलून हे क्षेत्र कमी केलं. आम्ही म्हणलं आम्हाला कसं काय माहित नाही, आम्हाला बोलवलं नाही. त्यांनी बोल मी म्हणलं दोन हजार अठरा मध्ये उत्तम हाके हा मयत आहे आणि तुम्ही विचारलं कोणाला, नोटीस कोणाला दिल्या, मयत माणसाच्या नावावर क्षेत्र कमी कसं काय केलं? दुसऱ्याचं जर कधी आपल्या वडिलाचं जरी आणायचं म्हणलं मृत्यू प्रमाणपत्र आणा, कोर्टाचं हे आणा ते आणा, हे सगळे नियम कशाला लावले? सा सानप मॅडमनं पण चवडीवर घेतला नाही, डायरेक्ट चार दिवसात फेर मंजूर केला. सा आणि आदेश काढल्यानंतर साठ दिवसाच्या नंतर तलाट्याने फेर घेतला पाहिजे होता, त्याने साठ दिवसाच्या पहिलेच घेतला. त्याच्यानंतर मॅडमनं सुधारित आदेश दिला, तर सुधारित आदेश दिल्यानंतर आमचं क्षेत्र जसंच तसं व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. त्याचं त्याला बी सानप मॅडमला या समोरच्या व्यक्तीनं त्याला मॅनेज केलं आणि ते क्षेत्र होऊ दिलं नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आमची मागणी हीच आहे की आमचं क्षेत्र क्षेत्र जसं आहे तसं पर परत करून द्यावा आणि या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, परत हे शेतकऱ्यांना त्रास देणार नाही.
तसं करून देण्यात यावं. हीच विनंती आहे आमची.
हीच आम आमची सरकारला आणि जिल्हाधिकारी यांना मागणी आहे. बावनकुळे साहेबांना पण मागणी आहे की याच्यावर सकल चौकशी करा. तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे ना तर हे बघा हे काय उरालं, डायरेक्ट आमचा सातबारा कोरा उराला. आम्ही घरी असताना शेतीत कामं करत असताना आमचा सातबारा डायरेक्ट कोरा उराला. तर शंभर टक्के लक्ष घालावं आणि याची शहानिशा करावं.
पंकज.
आम्ही एक पत्र पंकजा मुंडे ताईंना पण दिलेलं आहे.
बाबा काय झालं काय सांग?
अहो यायनं क्षेत्र कमी केलं. हो, आता इतक्या वर्ष झाले तर अ, त्या गोष्टीची काही संन्याशांनी काही आम्हाला नोटीस नाही, काही चौकशी नाही की बा हे असं झालं का तसं झालं, काही म्हणायचं काम नाही. लगेच आमन धक्के द्यायनं क्षेत्र कमी केलं.
किती क्षेत्र कमी झालं तुमचं?
दोन एकर शेती कमी झाली आमची.
हं. आणखी किती शेतकरी असे?
असे शेतकरी आता हे चार पाच सहा जण आहे आम्ही.
किती किती झालं त्यांचं ते?
ते यायचं म्हणजे सहा सात एकर जमीन यायची बी कमी झाली.
हं. काय कारण बरं त्याला?
आता कारण म्हणजे काय, आता ते यायचं म्हणजे त्याला असं वाटतं की बा जसं यायला जर आपण असं केलं तर मग आपलं जे समाज पहिली काही खोड आहे आपल्यात ती दुरुस्त याच्या वगैरे होईल, अशी द्यायची संन्यासी आहे.
कोणी कमी केलं हे क्षेत्र?
हे सुनील देशमुख,
आणखी
सुनील देशमुख आहे ना, सारिका देवाला हे सर्व बाकीचे आपल्याला द्यायचे नावं येत नाही, या आधारे मी सांगतो बा. हे असं माझी मागणी बुवा एवढं आहे, जे ते आमचं जे ते खरं व्हायला पाहिजे.
काय मागणी तुमची कलेक्टर? काय नाव बाबा तुमचं?
अंकुश नामदेव लोखंडे, साखराबाई अंकुश लोखंडे याच्या नावावर शेती आहे.